नमस्कार, मी भारती अन्विका स्वादमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत katachi amti म्हणजेच येळवणी. चला रेसिपीला सुरुवात करूया.
katachi amti बनवण्यासाठी आपण प्रथम लसूण, आलं, हिरवी मिरची, उभा चिरलेला कांदा हे सर्व भाजून घेऊया. कांदा छान परतून झालेला आहे, आपण तो काढून घेऊया. यानंतर आपण थोडंसं खोबरं भाजून घेऊया. यामध्येच आपण आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं छान तांबूस रंगावर आपण भाजून घेऊया. खोबरं छान तांबूस रंगावर भाजलेले आहे, आता आपण ते काढून घेऊया. कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि हिरवी मिरची हे सर्व भाजून झालेले आहे. याचे आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया आणि आपल्या कटाच्या आमटीला फोडणी देऊया. katachi amti करण्यासाठी इथे 3 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे जिरे. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपल्याला आपण जे वाटण केलेलं होतं खोबरं, कांदा, ते वाटण यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. ते वाटण छान परतून घेऊया. वाटण छान परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे मसाले. यामध्ये आपण टाकूया हळद, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, त्यानंतर अर्धा टेबलस्पून आपण इथे काळा मसाला टाकलेला आहे. हे टाकून आपण छान मसाला परतून घेऊया. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण मसाला परतून घेऊ. मसाल्याला छान तेल सुटलेले आहे. यामध्ये आपण जे डाळीचे पाणी काढले होते, पुरणाची जी डाळ शिजवली होती, ते डाळीचं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. हे डाळीचं पाणी टाकल्यामुळे आपल्या कटाच्या आमटीला छान अशी चव येते. हे डाळीचं पाणी टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे चवीनुसार मीठ. यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ आणि थोडेसे गरम केलेले पाणी.
छान मिक्स करून घेऊया आणि या कटाच्या आमटीला छान खळखळून अशी एक उकळी घेऊया. आमटीला छान उकळी यायला सुरुवात झाली आहे. छान खळखळून अशी उकळी आल्यानंतर कमी गॅसवर ही आमटी थोडीशी उकळू द्यायची, म्हणजे चव फार सुंदर ह्या आमटीची लागते. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. चवदार आणि चविष्ट अशी आपली katachi amti इथे तयार झालेली आहे. एक उकळी आल्यानंतर आपण गॅस इथे कमी करूया आणि कमी गॅसवर ही katachi amti छान आपण उकळू देऊया. केलं? कटाच्या आमटीला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तरीवाली katachi amti छान तयार झाली.
तिने चविष्ट व तरीवाली katachi amti नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.